या व्हिडिओमधून आपण तुमची आत्ताची एनर्जी घेणार आहोत. आत्ताच्या परिस्थितीमध्ये या एनर्जीमध्ये तुम्ही काय करायचं आहे, मोठा प्रश्न पडतो. जर जिथे अशा एनर्जीज निघतात आत्ता की अतिशय जवळच्या व्यक्ती ज्यांच्यावर आपण डोळे झाकून विश्वास ठेवतो त्याच व्यक्तींपासून दगाफटका होतो, तिथेच कुठेतरी काहीतरी आडकाठ्या येतात, अगदी घरातल्या व्यक्ती, जवळच्या व्यक्ती. तर असा प्रश्न पडतो की काय मग कसं वागायचं, काय करायचं, कुठं विश्वास टाकायचा. ती एनर्जी घेऊयात. आत्ताच्या परिस्थितीमध्ये तुम्ही काय केलं पाहिजे, आपण ती एनर्जी घेऊयात. आत्ता कुठे सावधगिरी वाढवली पाहिजे, काय केलं पाहिजे, कोणाबरोबर कसं वागलं पाहिजे, अशा प्रश्नांची उत्तरं मला हवी आहेत. आई म्हणेल घे, जितकं काढून घेता येईल तेवढं काढून घे माझ्याकडून. आई असतेच त्याच्यासाठी. काय करायचं, सद्गुरूंची साथ असल्याशिवाय कसं काय करणार ना. बरं, आत्ताच्या परिस्थितीमध्ये तुमची एनर्जी, तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे किंवा तुम्ही आत्ता काय करायचं आहे हे आपण पाहणार आहोत. ज्यांच्यासाठी ज्यांना वाटतंय की ही माझी ऊर्जा आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना असं वाटतंय ही माझी एनर्जी नाही त्यांनी हा व्हिडिओ दुसऱ्यांसाठी सोडून द्या. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे. जर कोणाला पर्सनल कार्ड रीडिंग हवं आहे किंवा टॅरो कार्डचे क्लासेस करायचे आहेत त्यांनी माझ्या दिलेल्या नंबरवर मला व्हॉट्सॲप मेसेज करायचा आहे. फक्त व्हॉट्सॲप मेसेजेस करा, मी स्वतःहून तुम्हाला संपर्क साधेन. Phone calls not allowed. आत्ताच्या परिस्थितीमध्ये तुम्ही काय करायचं आहे ती एनर्जी घेणार आहोत आपण. आत्ता येणाऱ्या काळामध्ये, आत्ता जो काळ चालू आहे, जी काही परिस्थिती आहे त्याच्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे. Please angels give me answer. Swami मार्ग दाखवा, आई जगदंबे मार्ग दाखवा, मार्ग दाखवा. काय करायचं आहे आत्ता, कुठल्या गोष्टी करायच्या आहेत, काय करायचं नाही, काय करायचं आहे या बाबतीत मार्गदर्शन करा. आत्ताच्या परिस्थितीमध्ये तुमची भूमिका काय हवी आहे किंवा तुम्ही काय करायचं आहे, कसं वागायचं आहे ती एनर्जी घेऊया.
लास्ट शफल, दुसऱ्या डेकमधून पण एनर्जी घेणार आहे मी. तुम्ही काय करायचं आहे, कोणत्या एनर्जीमध्ये राहायचं आहे, पाहूयात आपण. ओके, ठीक आहे. टू ऑफ सोर्ड्स, या एनर्जीमध्ये तर बिलकुल नाही जायचं आहे. मी एक्सप्लेन करते आता. आपण आत्ता प्रश्न विचारला होता की या परिस्थितीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, कुठल्या गोष्टी करायच्यात करायच्या नाही आहेत, पाहूयात आपण. The fool, ten of cups, ten of pentacles, the world, four of pentacle, the lovers, queen of swords, the moon. आज अमावस्या आहे. अमावस्या एनर्जी खूप स्ट्रॉंग आहे. Eight of cups, five of cups, five of wands. खूप छान एनर्जी आहे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये तुम्ही काय करायचं आहे, पहिल्या कार्डपासून सुरुवात करते. जे सगळ्यात पहिला कार्ड आलेला आहे, आंधळा विश्वास, अतिप्रामाणिकपणा नाही, माणसामध्ये प्रामाणिकपणा असावा, कुठे कधी कसा, एखाद्यावर अतिशय विश्वास, आंधळेपणाने विश्वास, पुढे चालत राहायचं आहे. ज्या चा ज्या मार्गाने चाललाय तो योग्य आहे, तुमच्याकडे ज्ञान आहे, अनुभव आहे, पण त्याचा वापर करा. खूपच अतिविश्वास टाकताय व्यक्ती, जे हा व्हिडिओ बघतायत ना, त्यांनी अतिशय दुसऱ्यांवर इतका विश्वास टाकून बेधुंद पुढे चाललेले आहेत. त्याच्यामुळे नुकसानीची शक्यता, अशा नुकसानीची शक्यता की जे नुकसान कधी न भरून येण्यासारखं असतं किंवा खूप अवघड परिस्थिती होऊन जाते त्याच्यातून बाहेर यायला आणि ते नुकसान भरून काढायला. असं समजूयात की जेवढं नुकसान झालं आहे तेवढं भरून येणार नाही, इतकं नुकसान, कदाचित कायमचं काहीतरी एखादी गोष्ट संपल्याची भूमिका की नाही आता ते संपलं, आता ते तसं नाही होऊ शकत आहे. तर या एनर्जीमध्ये जे का ज्या काही अनुभवी व्यक्ती आहेत, तुम्हाला प्रामाणिकपणे अशा ज्या तुमच्या आसपासच्या व्यक्ती आहेत, प्रत्येक व्यक्ती काही ना काहीतरी सांगून जाते, शिकवून जाते, बोलता बोलता ते काही ज्ञान देऊन जातात, ते तुम्हाला सजग करतात, ते तुम्हाला सावध करतात, थांब इथे थांब, या व्यक्तीबरोबर वागताना कसं वागायचं आहे किंवा त्याच्याबरोबर मैत्री करताना कशी करायची. एखाद्याची जर कायद्याशी निगडीत जर तुम्ही काही कामं करत असताल तर ती कामं करताना काही कायद्याच्या कायदेशीर डॉक्युमेंटवर, कागदपत्रांवर सह्या करताना नीट काळजीपूर्वक त्या ते वाचणे, त्याबद्दलची माहिती घेणे. जर तुम्हाला त्या कायद्याची माहिती नसेल तर ते नक्की काय आहे, एखादी गोष्ट किंवा एखादा शब्द जरी तुम्हाला समजला नाही तर त्या बाबतीत चौकशी करा. अशा व्यक्तींकडून माहिती घ्या की जे त्यांना त्याचा परिपूर्ण त्यांना त्याचं ज्ञान आहे, अनुभव आहे आणि ते प्रामाणिकपणे तुम्हाला सांगणार आहेत की जिथे तुमचा दगाफटका होणार नाही. अशा ठिकाणी, चार ठिकाणी त्या गोष्टींची चौकशी करणं खूप महत्त्वाचं आहे. जिथे रिलेशनशिप आहे, द लव्हर्सचं पण कार्ड आलेलं आहे, तिथेही तुम्हाला असं सजग राहायचं आहे की त्या व्यक्तीवर जो काही तुमचा जोडीदार आहे आत्ता, तर त्या व्यक्तीवर पण किती विश्वास टाकायचा आणि ते जे नातं निर्माण झालेलं आहे ते खरंच खरं प्रेम आहे का, ती खरी ओढ, किंवा ते नातं असं झालं आहे का की ही व्यक्ती मला आवडली बास, म्हणजे कर्तबगार आहे किंवा वॉटेवर जे काही आहे ते, की ही व्यक्ती आयुष्यभर व्यवस्थित राहू शकते, तिला तिच्या कर्तव्यांची जाण असू शकते, अशा परिपूर्णतेने विचार केलेलं ते नातं आहे का? का फक्त ते नातं असं झालेलं आहे की फक्त संपत्तीचा हाव बघून किंवा तुमच्या घराचा डामडौल बघून, तुमची एखादी एकूणातच तुमची आर्थिक परिस्थिती बघून असं ते नातं आहे का? तिथे थोडंसं तुम्हाला सावध राहायची गरज आहे. एखादं नातं फॅमिलीमध्ये अशी व्यक्ती डॉमिनेटिंग व्यक्ती असते, तिचं व्यक्तिमत्व असं पाहिजे, असं असतं ना, एखादी गोष्ट ज्या पद्धतीने करायची ना, एखादं काम करायचं, एखादी गोष्ट करायची, ती त्याच पद्धतीने झालं पाहिजे, ते त्याच त्यांच्याच नियमाने झालं पाहिजे, ते तस ते जसं म्हणतील तसंच झालं पाहिजे. त्यांना जर एखादी गोष्ट हवी असेल तर ती हवीच असते आणि ती तशीच हवी असते. एखादी गोष्ट जर नाही चालणार नाही तर ते नको असतं. हे व्यक्तिमत्व, तर तिथं तुम्हाला सावध राहायचं आहे की अशा व्यक्तींच्या किती आहारी जायचं आहे, अशा व्यक्तींच्या किती बंधनामध्ये राहायचं आहे, त्या निगेटिव्ह एनर्जीमध्ये किती राहायचं आहे. ते फॅमिलीमध्ये खरंच साथ देणारं असं कोण आहे की प्रत्येक परिस्थितीला साथ द्यायला, मग ती परिस्थिती कशी असू दे, आर्थिक चांगली परिस्थिती असू दे किंवा थोडंसं कधीतरी चढउतार येतात, प्रत्येक म मनुष्याच्या आयुष्यात येतातच, पण प्रत्येक पावलावर साथ देणाऱ्या व्यक्ती आहेत त्यांच्याबरोबर तुम्हाला त्याच साथीने तसं राहायचं आहे. पण त्याच फॅमिलीमध्ये एक असं डॉमिनेटिंग व्यक्तिमत्व असतं, नाही मी म्हणतोय तसंच, मी म्हणते तसंच, तर तिथे तुम्हाला कुठेतरी थांबायची गरज आहे, काहीतरी त्याला अपोज करायची गरज आहे, तुम्हाला सावध राहायची गरज आहे.
दुसरी गोष्ट अशी आलेली आहे की फॅमिलीमध्ये जे काही वडिलोपार्जित जे तुम्हाला मिळालेलं आहे, जमीन जुमला म्हणा, प्रॉपर्टी किंवा पैसा, तर तो पैसा चांगल्या कामासाठी वापरून, चांगल्या ठिकाणी लावून तुमच्या ज्ञानाचा, तुमच्या शक्तीचा आणि जे आपण म्हणतो क्रिएटिव्हिटी, तुमच्यामध्ये जी सर्जनशीलता आहे, क्रिएटिव्हिटी आहे एखादं काम करण्याची, त्याचा वापर करून, तुमच्या हुशारीचा वापर करून, तसंच जे तुमचे वडीलधारी लोक की ते सांगतात की मी काय काम केलं, कसे कष्ट केलेले आहेत. एखादा बिझनेस असा असतो की तो वडीलोपार्जित, बरेचसे बिझनेस असे आहेत की ते चालत आलेले आहेत, कपड्यांची दुकानं, सोनारांची दुकानं, सोन्याची दुकानं, तोच बिझनेस तो चालत आलेला आहे. मग ती लोकं सांगण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे सांगत असतात की मी तो कसा वाढवला, तो पैशाला पैसा लावून मी तो कसा वाढवला, त्याच्यामध्ये वाढ कशी केली. मग त्यांचे अनुभव घ्या, त्यांच्या साथीने ते काम तसं पूर्ण करा. पुढे काम करत असताना फॅमिलीच्या ठिकाणी परत डॉमिनेटिंग तर आहेच आहे, पण अशा अशा व्यक्ती आहेत, हो आहेत, जशा प्रामाणिक व्यक्ती आहेत की जे तुमचं भलंच, प्रामाणिक कामगार म्हणा, प्रामाणिक म्हणजे काम करणारे, नोकर नाही आपण म्हणा, तो शब्द नाही कधी वापरत, तुमच्याबरोबरच्या तुमच्याबरोबर काम करणारे, तुम्ही सांगेल तसं ते काम करणारे त्याही व्यक्ती आहेत, तुमची साथ देणारे. तशा अशाही व्यक्ती आहेत की तुमचं मन भरकवटाणा भरकटवणारे, वेगळ्या रस्त्याने नाही, इथून हे असं चल म्हणजे आणखीन जास्त वाढ होईल, अशी प्रसिद्धी कर, किंवा फॅमिलीच्या बाबतीत हे काही निर्णय घे, असं घे, त्यांना इतकं मोकळं सोडू नको, हे करू नको, बऱ्याचशा गोष्टी डॉमिनेटिंग असतात असं एक दाखवते. तिथे तुम्हाला सावध राहायचं आहे. अशा नकारात्मक एनर्जीमधून तुम्हाला आत्ताच बाहेर पडायचं आहे. अशा एनर्जीमध्ये थांबायचंच नाही, बिलकुल नाही थांबायचं. कितीही नाही म्हटलं ना, ज्या जरी मनाला कळत असलं ना, आणि असं वाटतं काही काही व्यक्तींना की काही नाही, आपण फक्त ऐकून सोडून देतोय, अशा व्यक्तींकडे लक्ष द्यायचं नाही, पण तसं होत नाही. तुम्ही जितकं जास्त नगा निगेटिव्ह एनर्जीमध्ये राहताना हळूहळू ती मानसिकता तसं होत जाते, आपोआप तुमचं पण व्यक्तिमत्व हळूहळू तसं बनायला लागतं. सारखं जर एखादी गोष्ट मनावर बिंबवत आले ना की तू हे कर तू ते कर, अशा व्यक्ती असणाऱ्या सांगतात, तर एखादा माणूस ना ती चूक करून बसतो. चांगल्या सुखी कुटुंबामध्ये ती एक चूक करून बसतो. पैशाच्या बाबतीत पण सगळं चांगलं चाललंय, बिझनेस चांगला चाललाय, अशा व्यक्ती जर सारख्याच दुसऱ्या देत असतील ना, असं कर असं कर, तर तो एक मनात विचार येऊनच जातो, करून बघायला काय हरकत आहे. नाही, निगेटिव्ह एनर्जीमधून तुम्हाला पूर्ण बाहेर पडायचं आहे. असं असं जे सर्कल आहे आहे तुमच्या आसपासचं सर्कल, ती एनर्जी आहे, ती ऊर्जा दिसतीये तुम्हाला की ज्याचा तुम्हाला त्रासच होणार आहे, नुकसान होणार आहे, मानसिक त्रास खूप होणार आहे की मी का या व्यक्तींचं ऐकलं, आणि जे माझ्याजवळ होतं ते मी गमावून बसलोय, ही परिस्थिती तुमच्यावर येणार जर तुम्ही निगेटिव्ह एनर्जीमधून बाहेर पडला नाही तर. जे काही हातात आहे, प्रॉपर्टी आहे, घरदार आहे, फॅमिली आहे, सगळं आहे, पण नाही त्या लोकांच्या नादाला लागून, नाही त्या निगेटिव्हिटीमध्ये जाऊन सगळं हातचं घालवून बसतात. त्याच्यामुळे अशा लोकांमधून बाहेर पडा. वादविवाद, जिथे वादविवाद आहेत, जिथे तुम्हाला टोकणारे आहेत, जिथे तुम्हाला आडकाठी करणारे आहेत, तुम्हाला ब्लॉकेजेस निर्माण करणारे लोक आहेत, त्यांचा एकच उद्देश असतो की ही व्यक्ती जर काम करते, प्रामाणिकपणे पुढे चाललेली आहे, तिचं तिचं काम, तिचं तिचं घर काम याच्यामध्येच ती व्यक्ती असते, पण तिथं काहीतरी खुसपट काढायचं, काहीतरी वाद काढायचे, मग ते वाद निर्माण, मग ती व्यक्ती कशी डायव्हर्ट होते त्याच्यामध्ये. चांगल्या शांत घरामध्ये उगाच काहीतरी वेगळं वातावरण निर्माण होतं, वादविवादाचं वातावरण निर्माण होतं, निगेटिव्हिटी निर्माण होते. आणि जो माणूस काम करत असतो ना, ज्याचं पूर्ण डोकं कामात असतं, त्याच्या त्या माणसाची एनर्जी कुठे जाते? भांडणात जाते, त्यांना अडवण्यात जाते, त्यांना तोंड देण्यात ते जातं. ही चूक कधीच करायची नाही, कारण का त्यांचा हेतूच तो असतो निगेटिव्ह होऊन जायचं, उगीचच ते वातावरण ढवळून टाकायचं. त्यांना त्यांचं काम करून द्या, कारण ती एनर्जीच तशी आहे. आपल्याला त्यांची एनर्जी नाही काढता येणार आणि काढायची नाही आहे. तिथं घा तिथं वाईट एनर्जी आपली वायाच नाही घालवायची, आपल्याला बिलकुल नाही घालवायची. एकच काम करायचं की त्यांच्यापासून लांब राहायचं, निघून जायचं तिथून. त्यांना काय कांड करायचे, काड्या करायच्या, काय ब्लॉकेजेस निर्माण करायचे, त्यांना त्यांचं करून द्यायचं. आपण आपल्या मार्गाने स्वच्छ विचार, शांत डोकं, निर्मळ, काय काम करायचं आहे ते डोळ्यापुढे ठेवायचं. आणि जी सकारात्मक चांगली लोकं आहेत, प्रामाणिक लोकं आहेत, ज्यांचे विचार चांगले आहेत, अशा लोकांबरोबर राहा. खूप स्ट्रॉंग एनर्जी आली आहे बरं काही. निगेटिव्हिटी जिथं चांगलं चाललंय ना तिथे ही निगेटिव्ह एनर्जी कायम बघायला मिळते, कायम बघायला मिळते. आणि थोडा जरी त्याचा इफेक्ट तुम्ही तुमच्यावर होऊन दिला ना, मग जे होतं नव्हतं माणूस ते गमावून बसतो उगीचच. या एनर्जी, आंधळेपणाच्या एनर्जीवर कधीच नाही जायचं. मी काय करू, हे करू का हे करू, या एनर्जीमध्ये नाही जायचं. ही चूक कर करायची नाही आंधळेपणाने. डोळ्यावर पट्टी बांधली आणि मी आता काय करू, कसं दिसल? जर सत्य परिस्थिती समोर बघायचीच नाहीये तर कसं कळेल त्या परिस्थितीमध्ये काय करायचं आहे ते. दुसऱ्या डेकमधून एनर्जी घेऊया. खूप रिडिंग्स आहेत, खूप कार्ड रिडिंग आहेत, तिथं हेच बघायला मिळतं. अशाच डॉमिनेटिंग व्यक्ती बघायला मिळतात, कुटुंबातल्या जवळच्याच ज्यांच्यावर विश्वास असतो अशाच व्यक्ती बघायला मिळतात. आणि तिथेच होतं मग, तिथेच अपमान पदरी पडतो, विश्वासघात, नुकसान, अपयश हे पदरी पडतं. अतिविश्वास, अतिप्रेम, अतिमाणुसकी, एखादी गोष्ट अति प्रमाणात जास्त प्रमाणात केली, डोळे झाकून केली की त्याचा परिणाम तसा होतो.
या कार्ड डेकमधून पण एनर्जी घेऊयात. आत्ता या परिस्थितीमध्ये काय केलं पाहिजे? एकच कार्ड आलेलं आहे, रिसेप्टिव्हिटी. जी चांगली ऊर्जा आहे, जी सकारात्मक ऊर्जा आहे, मी आत्ताच वाक्य बोलले ना की ज्या व्यक्ती आहेत तुमच्याकडे प्रामाणिक व्यक्ती आहेत आणि अशा व्यक्ती आहेत की जे तुमची वाढ कशी व्हावी किंवा तुम्ही पुढं कसं जावं हेच तुम्हाला सांगतायत, तेवढीच एनर्जी घ्या फक्त. निगेटिव्ह एनर्जीच्या जवळसुद्धा जाऊ नका. नाही सांगायचं आहे, नाही काही सांगण्यासारखं राहिलं, सगळं काही सांगून झालंय, ओढून ताणून नाही घेणार आहे. लास्ट शफल, काही एनर्जी निघते का की आत्ताच्या परिस्थितीमध्ये काय करायचं आहे? नाही येते. सकारात्मक ऊर्जेबरोबर राहा. जवळपास सगळी ऊर्जा आली आहे. ट्रॅव्हलिंग, जो प्रवास कधी कधी एखाद्या रस्त्यावरून तुम्ही चालताय की पुढे चालताय, माहिती आहे की काय काम करायचं आहे त्याच्यामध्ये तुम्ही पुढे चालताय, माहीत नाही की त्याच्यामध्ये यश मिळणार आहे की नाही, त्या कामामध्ये सक्सेस मिळणार आहे की नाही, हे काहीच नसतं, अंधुक असतं, समोर साथ द्यायला कोणी नसतं, मार्गदर्शन करायला कोणीच नसतं. अशी जर परिस्थिती तुमची आत्ताची असेल की मी चाललो आहे पण माहीत नाही आहे पुढं काय होणार आहे, तर चालत राहा, योग्य दिशेने चालल्यात. तुम्ही जसजसे पुढे चालत राहणार, जेवढी सकारात्मक ऊर्जा तुम्ही ग्रहण करत राहणार, ज्ञान घेत राहणार, सजग राहा, प्रत्येक पाऊल टाकताना एकटं पुढे चाला. जसजसं तुम्ही पुढे जात राहणार यशाच्या दिशेने, कामाच्या दिशेने, तुमच्या स्वप्नाच्या दिशेने, ध्येयाच्या दिशेने, जसजसं तुम्ही पुढे जात राहणार तसतसं तुमचा तुम्हाला तो मार्ग तुम्हाला मोकळा दिसणार आहे नक्कीच, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला यश हे मिळणार आहे. कार्ड सांगायचं नाही म्हणतात पण सांगतायत. अशा कुठल्याही निगेटिव्ह बंधनामध्ये तुम्हाला अडकायचं नाही आहे. खूप सुंदर सांगितलं आहे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये असं असेल, बरेच जणांची अशी परिस्थिती असते की कळत नाही आहे पुढं मी चाललो आहे ते योग्य दिशेने चाललो आहे का, किंवा चालली आहे का, मी जे काही करतो आहे ते बरोबर करते आहे का, करतो आहे का. तर येस, तुम्ही अगदी योग्य दिशेने चाललेले आहात. तुम्ही तुम्हालाच तुमचं मार्गदर्शक बनायचं आहे. अपेक्षाच ठेवू नका कुणी मार्ग दाखवावा आणि कुणी साथ द्यावी, नाही. तुम्हालाच तुमचं पुढं जायचं आहे, तुम्हालाच तुमचे मार्ग शोधायचे आहेत. जे तुमच्याजवळ ज्ञान आहे, जी तुमची हुशारी आहे, जे काही तुम्हाला अनुभव आलेले आहेत, या अनुभवाच्या जोरावर तुम्हाला एकट्याला पुढे जायचं आहे. सुंदर एनर्जी. मी तर म्हणते विश्वासघात आणि असले काही प्रकार होण्यापेक्षा एकटं पुढे जावा. खूप हाव करण्यापेक्षा जे मिळतंय त्याच्यात समाधानी चला, आहे मी एकटा आहे, काही चूक झाली, नुकसान झालं तर माझ्यामुळेच होईल आणि जे काही छान यश मिळेल ते माझ्यामुळेच असेल. ते एक मा मानसिक समाधान.
खूप मोठी गोष्ट आहे. एकटं पुढे जात राहा, स्वतः स्वतःचे मार्गदर्शक बना. एकदम सुंदर कार्ड आलेलं आहे. एकच कार्ड दिलं त्या डेकने, किती पॉवरफुल कार्ड दिलं आणि काय मिनिंग सांगितला. तुझ्यामध्ये ताकद आहे, एवढी क्रिएटिव्हिटी की तू काही करू शकतो, अशक्य गोष्टी तू करू शकतोस. एकटा चाल, तुला काही गरज नाही आहे. कॉम्प्रोमाइज, ज्या गोष्टी योग्य नाहीत सोडून द्या. जिथे कॉम्प्रोमाइज करायला लागतंय, जिथे काहीतरी कुठेतरी होतं असं नमतं घ्यावं लागतं, तिथं नमतं घ्या. एकदम शांततेत पुढे जा. शांत प्रत्येक गोष्टीवर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी शांततेत विचार करून, प्रत्येक गोष्टीवर विचार करून तुम्हाला त्याचा निर्णय घ्यायचा आहे, पुढे जायचं आहे. अपॉर्च्युनिटी, ज्या संधी तुमच्या आयुष्यात येतात, येणार आहेत, अजूनही संधी तुमच्या आयुष्यात येणार आहेत, त्या प्रत्येक संधींचा तुम्हाला विचार करायचा आहे. भागीदारीचे इथे कार्ड्स आले आहेत, द लवर्सचे कार्ड्स आले आहे. समोरून येतात त्या व्यक्ती, स्वतःहून येतात त्या पुढे, स्वतःहून येतात त्या संधी, पण त्या संधींकडे तुम्हाला डोळे उघडे ठेवून पाहायचं आहे, सर्वतोपरीने त्याचा विचार करायचा आहे. सक्सेस, यश तर तुम्हाला मिळणारच आहे. स्वतःच्या आत्मविश्वासावर स्वतःला काय म्हणतो, स्वतःला समजून घेऊन, स्वतःची ताकद वापरून आणि ज्या प्रामाणिक खरंच लोकं आहेत ना त्यांच्या थोडासा अनुभवांचा विचार करून जर तुम्ही पुढे गेलात ना, यश तुम्हाला मिळणारच आहे. निगेटिव्ह एनर्जीमध्ये बिलकुल जायचं नाही आहे. ह्याच्यामध्ये पण ते कार्ड आहे जे नकारात्मक विचार आहेत, निगेटिव्ह विचार आहेत, अशी लोकं आहेत की जे तोंडावर एक दाखवत आहेत पण त्यांच्या भावना काही वेगळ्या आहेत. डॉमिनेटिंग व्यक्तिमत्व आहे. अशा निगेटिव्ह एनर्जीमधून बाहेर पडा. अबेंडन्स काय पाहिजे अजून? सुख समृद्धी मिळणारं नातं छान मिळतंय. बॉटमला रोमांस आहे, इथे पण लवर्स आहे. उघड्या डोळ्यांनी राहा हे तर आहे. प्रामाणिक व्यक्ती ही जशी तुम्हाला व्यक्ती पाहिजे तशीही तुमच्या आयुष्यात आहे, मिळेल. पण अशा वेळेसही सजग राहा, सावध राहा. अतिशय सुंदर एनर्जी, सकारात्मक राहा आणि इतके छान बदल, इतकी छान एनर्जी प्रत्येकाच्या आयुष्यात यावी, अशी सकारात्मक ऊर्जा प्रत्येकाच्याच आयुष्यात यावी. जेवढी नकारात्मक ऊर्जा आहे त्याच्यापासून सावध राहा. आंधळेपणाने बिलकुल विश्वास ठेवू नका. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतः स्वतःचं मार्गदर्शक बना. कुठल्याही कशाही व्य व्यक्ती असू दे, स्वतःच्या ज्ञानाचा विचार करा आणि तुमच्या ताकदीवर, तुमच्या ज्ञानाच्या जोरावर तुम्ही पुढे चालत राहा. सुंदर एनर्जी.